मित्रांनो, आज तारीख आहे 23 जानेवारी 2025. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल, तसेच 24 कॅरेट असेल, या विविध कॅरेटचा सोन्याचा भाव काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असाच रोज सोन्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,700 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,410 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,250 रुपये आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,700 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,410 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,250 रुपये आहे. सुरतमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,620 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,310 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,150 रुपये आहे. नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,610 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,290 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,130 रुपये आहे. बंगळुरूमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,580 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,260 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,100 रुपये आहे. चेन्नईमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,580 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,260 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,100 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,580 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,260 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,100 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,700 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,410 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,250 रुपये आहे. केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,580 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,260 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,100 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,580 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,260 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,100 रुपये आहे.
मुंबई शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,580 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,260 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,100 रुपये आहे. पुणे शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 61,580 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 75,260 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 82,100 रुपये आहे. तसेच आज भारतात चांदीची किंमत 96.40 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 96,400 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे.